सरकारला जाग आणण्यासाठी आणि सरकारला जाब विचारण्यासाठी हा जो लाखोचा जनसमुदाय आलाय, याला मी निश्चितपणे सलाम करतो, नमस्कार करतो. मी आमच्या पक्षाची भूमिका ही जुन्या पेन्शन लागू करायची आहे हे मी या ठिकाणी जाहीर करतो. खर तर तुमच्या हक्कासाठी यापूर्वी सुद्धा Vijay Wadettiwarांनी स्पष्ट भूमिका ठेवलेली आहे. मी आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो, हे वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे, हे वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे. पुढच्या डिसेंबर 2012 डिसेंबर 2024 पर्यंत जर पेन्शन योजना लागू झाली नाही तर वडेट्टीवार वाढदिवस कधीच करणार नाही, वाढदिवस करणार नाही, वाढदिवस मनवणार नाही, कधी फूल घेणार नाही आणि केक कापणार नाही.